अपडेट इंडिया टीवी हर खबर सच्चाई शेराळा माजी आमदार स्वर्गीय वसंतराव नाईक बाबा यांची जयंती उत्साहात साजरी शिवभवानी पतसंस्थेचे उद्घाटन व गुणगौरव सोहळा संपन्न शिवभवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटनासह माजी आमदार स्वर्गीय वसंतराव नाईक बाबा यांची जयंती कैलासवासी वसंतराव नाईक बाबा स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने उत्साहात साजरी झाली कार्यक्रमात एडव्होकेट भगतसिंग नाईक खासदार धैर्यशील माने आमदार सत्यजित देशमुख सम्राट महाडिक गौरव नाईक वडी आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमात विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला त्यात राहुल पाटील इथ् नागभूमी भूषण पुरस्कार शिवाजी सिद्धू यादव जीवन गौरव पुरस्कार डॉ दिलावर जमादार आदर्श शिक्षक पुरस्कार प्रकाश कुंभार सेवक पुरस्कार यांचा समावेश होता धैर्यशील माने यांनी बाबांच्या राजकारण शिक्षण व सहकार क्षेत्रातील कार्याचा गौरव केला तर पृथ्वीसिंग नाईक म्हणाले राजकारण फसवण्यासाठी नव्हे समाजकार्य करण्यासाठी करावे कार्यक्रमात शिराळा वाळवा तालुक्यातील अनेक बाबा प्रेमी मान्यवर महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षक उपस्थित होते